आज शिवसेनेनं ज्या विमानतळाचं लोकार्पण पंतप्रधान मोदीजी विश्वगुरू मोदीजींनी केलं होतं परंतु या विमानतळावरून एकही प्रवासी विमान उडत नाही निवडणुकीच्या तोंडावर विमानाचं चा बुकिंग चालू झालं तेवीस तारखेला गोव्याला विमान उडणार म्हणून जाहीर केले काल तेवीस तारीख होती पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली परंतु विमान उडालं नाही त्यामुळं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कागदी विमानं उडून विश्वगुरूंना फुग्याला विमानं बांधून आम्ही संदेश पाठवला आहे की मोदीजी सोलापूरच्या उद्योजकांना विमानाची गरज आहे आणि इथले उद्योगधंदे वाढीसाठी तुम्ही जी पोकळ आश्वासनं दिलीत ती पूर्ण करण्यासाठी शिवसेनेने या ठिकाणी आठवण करून दिली आहे ज्याप्रमाणे मेघ दूधाला त्या कालिदासाच्या काव्यात मेघ दूत मरून आला होता तसं आम्ही फुग्याला दूध बनवून या ठिकाणी विमान उडवलेले आहेत आणि आम्हाला वाटतं की लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं भाजप सरकारचं वागणं आहे त्यामुळे सोलापूरकर नक्कीच नाराज आहेत मला वाटतं की यावरून तरी बोध घेऊन पंतप्रधान मोदीजी सोलापूरची विमानसेवा बहाल करतील